नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात, परंतु आज थोडे दोन वेगळे विषय घेऊन मी थोडं बोलणार आहे. या 2-3 दिवसामध्ये बैलगाडी क्षेत्रामध्ये खूप विचित्र प्रकार घडले आहेत. हे घडायला नको, परंतु मित्रांनो हे प्रकार घडले आहेत. पहिला तर आपण बोलूया पैलवान अभिजित भैया पवार यांनी काल मैदान रिपोर्टरचे सर्व तुषार धुमाळ सर यांच्या चॅनलवरती मुलाखत दिली आहे. झाला असं की दहिवडी मैदानामध्ये सेमी क्रमांक 3मध्ये जी लढत झाली होती, टॉपची लढत होती, भावांची लढत होती, मथुर आणि बकासूरची. या लढतीनंतर मित्रांनो सेमी क्रमांक 6मध्ये लगेच सर्जा आणि दुर्गाने सेमी पास केला होता. तेव्हा मित्रांनो असं झालं की सेमी क्रमांक 7 पळायच्या आधी समालोचकांकडे कोणीतरी गेलं आणि आटील ड्रायव्हर बसले होते बकासूरच्या आणि चिक्याच्या गाडीवर, म्हणजे जी गाडी विजयी झाली होती त्या गाडीवरती. तर आटील ड्रायव्हरला मित्रांनो कोणीतरी पैलवान अभिजित भैया पवार यांच्या नावाने 500 रुपये पुकारले होते. तो व्यक्ती मित्रांनो तेव्हा भेटला नाही, नाहीतर त्याच्यावरती खूप मोठी मित्रांनो कारवाई झाली असती. कारण राहुलभाई पाटील आणि पैलवान अभिजित भैया पवार यांच्या भावभावाचे संबंध आहे. शंभूदासुद्धा मथुरवरती किती जीव लावतात आपल्या सर्वांना माहितीच आहे. परंतु काही लोक मित्रांनो या क्षेत्रामध्ये काड्या करायला बघत आहेत, त्याच्यामुळे हा प्रकार त्या दिवशी कोणीतरी केला आहे. तो व्यक्ती मित्रांनो भेटला नाही त्या दिवशी, नाही त्याच्यावरती खूप मोठी कारवाई झाली असती. त्या दिवशी नेमका मित्रांनो त्या साईडला कॅमेरा नव्हता आणि हे सगळं पैलवान अभिजितभाई पवार यांना घरी गेल्यावर समजलं. त्यांनासुद्धा अक्षरशः त्यांच्या डोळ्यात पाणी आले, कारण राहुलभाई पाटील नेहमी त्यांच्या पाठी उभे राहतात. आणि मथुरसुद्धा मित्रांनो कधी कधी आपल्याला माहिती आहे पैलवान अभिजितभाई पवार यांच्या गोट्यावरती जातो, शंभूदा खूप चांगला सांभाळ करतात. त्याच्यामुळे जेवढा त्यांचा सर्जावरती जीव आहे तेवढाच मथुरवरती जीव आहे. परंतु काही लोक आहेत ते दोस्ती मित्रांनो या दोस्तीमध्ये काळी टाकायला बघत आहेत, परंतु नातं हे भक्कम आहे. त्याच्यामुळे याच्यापुढे जे कोणी केलं आहे त्यांनी सावध राहा, नाहीतर याच्यापुढे तुम्ही भेटला तर खूप मोठी कारवाई होईल. त्याच्यानंतर मित्रांनो जो दुसरा विचित्र प्रकार घडला आणि तो म्हणजे सेमी क्रमांक 3मध्ये या दहिवडी मैदानात जी लढत झाली होती मथुरची आणि बकासूरची, जवळजवळ 2 लाख लोक लाईव्हला बघत होते, कारण अखंड महाराष्ट्राचे दोन्हीसुद्धा लाडके नंदी आहेत आणि यांच्यामध्ये जेव्हा लढत होते तर ही लढत मित्रांनो बघण्यासारखी असते. परंतु काही काही फेक आयडीवाले आहेत, दोन्ही नंदींच्या मालकांमध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, काही कमेंट करतात. त्याच्यामध्येच एका व्यक्तीने मित्रांनो मथुरबद्दल खूप वाईट कमेंट केली आहे, त्याच्यावरती 100% कारवाई होणारच. स्वतः संतोष मामांनी काल मुलाखत दिली आणि बोलले आहेत की मथुर मथुर आणि बकासूर भाऊ भाऊच आहेत आणि ज्या व्यक्तीने जी कमेंट केली आहे त्याच्यावरती आम्ही स्वतः कारवाई करणार. वैभव मामासुद्धा बोललेत, मोहिल शेठसुद्धा बोललेत, कारण मथुर आणि बकासूर हे भाऊ भाऊच आहेत आणि राहुलभाई पाटील असतील, मोहिल शेठ असतील, त्याच्यानंतर वैभव मामा असतील, यांच्यामध्ये सुद्धा भावाभावांमध्ये खूप चांगले संबंध आहेत. कारण एकवीरा आईच्या मैदानामध्ये, त्याच्यानंतर एकवीरा आईचं जे मैदान भरलं होतं तिकडे, त्याच्यानंतर करंजा पुल्ला ही जोडी मित्रांनो सोबत पाळली होती. याच्या पुढे सुद्धा ही जोडी पलताना दिसेल. फेक आयडीवाले वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, परंतु तुमच्या कमेंटमुळे मालकांमध्ये काही वाद होणार नाही, कारण त्यांचे संबंध खूप चांगले आहेत. परंतु याच्या पुढे सावध राहा, तुमच्यावरती खूप कठोर कारवाई होईल या कमेंटमुळे. कारण हे क्षेत्र चालू करण्यासाठी जी वरिष्ठ मंडळी आहेत, जुने बैलगाडा मालक आहेत, त्यांनी खूप जास्त मेहनत घेतली आहे. त्याच्यामुळे हे क्षेत्र यापुढे कसं टिकेल ही जबाबदारी एका बैलगाडा मालकाची, प्रेक्षकांची आहे, सगळ्यांचीच आहे. तर तुम्ही त्याच्यामध्ये काड्या घालण्याचा मित्रांनो फेक आयडीवाले आहेत त्यांनी प्रयत्न करू नका, नाहीतर तुमच्यावर खरोखर कारवाई होईल. तुम्हाला असं वाटत असेल की फेक आयडीवरून कमेंट केली तर काय होत नाही, परंतु सायबर क्राईममध्ये सगळं मित्रांनो सगळे डिटेल्स भेटतात. त्याच्यामुळे ही फेक आयडीवाल्यांसाठीच ही खास व्हिडिओ आहे. याच्यापुढे कमेंट करताना थोडा विचार करा, कारण खूप राहुलभाई पाटील यांनासुद्धा खूप वाईट वाटलं, कारण मथुर त्यांच्यासाठी जीवाचं रान करून पळतोय आणि अखंड महाराष्ट्राचा लाडका नंदी आहे. जेवढे फॅन्स आहेत मथुरचे, बकासूर प्रेमीसुद्धा मथुरवरती प्रेम करतात आणि बकासूर प्रेमी आणि मथुर प्रेमी कधीच अशा कमेंट करणार नाहीत, कारण त्यांचं मथुरवरती पण तेवढंच प्रेम आहे आणि बकासूरवरती सुद्धा तेवढंच प्रेम आहे. त्याच्यामुळे ते कमेंट करणार नाहीत. महादेवाच्या नंदीवरती ते दोन्ही नंदीवरती तेवढंच प्रेम करतात, परंतु हे फेक आयडीवाले आहेत ते वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. आणि अखिल भारतीय बैलगाडा संघटनेने जो सध्या नियम काढला आहे की कमेंट लॉक, त्या कमेंट मित्रांनो लॉक केल्या आहेत तेच मित्रांनो खूप चांगलं आहे. कारण आपण बघितला परवा खूप विचित्र प्रकार घडला, त्याच्यामुळे खूप चांगला निर्णय घेतला आहे अखिल भारतीय बैलगाडा संघटनेने. आणि आम्हीसुद्धा मित्रांनो संघटनेने जे नियम दिले आहेत ते नियम आम्हीसुद्धा फॉलो करू आणि आमच्यासुद्धा मित्रांनो तुम्हाला कमेंट ह्या कधी पण लॉकअप दिसतील. या व्हिडिओच्या कमेंट फक्त मी थोडा वेळ चालू ठेवेल. तुम्हाला याच्यावरती काय वाटतं आणि फेक आयडीवाले भेटले पाहिजेत त्याच्यावरती नक्की कमेंट करा. नंतर मी कमेंट पुन्हा लॉक करेन, कारण खूप मित्रांनो त्या दिवशी वाईट घडलं आणि हे घडायला नको. कारण एक बैलगाडा मालक म्हणून नंदीच्या पाठी खूप तो मालक मेहनत करत असतो. त्याच्यामागे खूप खरंच खूप मेहनत असते. नंदी डायरेक्ट टॉपला जात नाही, मालक त्याच्यामागे जी टीम असते, टीमवर्कसुद्धा खूप मोठा असतं. आणि हार झाल्यावर ते फेक आयडीवाले असे बोलतात तेव्हा मालकांना खूप वाईट वाटलं असेल. आणि दिलदार मनाचे राजा माणूस आहेत राहुलभाई पाटील. लवकरच मथुर पुढच्या मैदानात कमबॅक करून दाखवेल. मथुरलासुद्धा खूप खूप शुभेच्छा आणि बकासूरलासुद्धा खूप खूप शुभेच्छा, कारण संतोष मामा असतील, मोहिल शेठ असतील आणि वैभव मामा असतील, त्यांचे आणि राहुलभाईंचे संबंध खूप चांगले आहेत. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक.